नमस्कार. अ, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की लातूरमध्ये सध्या महासंस्कृती अभियान आणि शंभरावं नाट्यसंमेलनाचा प्रयोग अशी अभूतपूर्व संधी आपल्याला या ठिकाणी लातूरकरांना आम्ही घेऊन येत आहोत. अ, महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार सर यांनी नुकतीच व्ही सी घेतली आहे आणि त्याद्वारे अनेक आम्हाला त्या ठिकाणी अ, म्हणजे आयडियाज, नाविन्यपूर्ण आयडियाज पण दिलेले आहेत. महासंस्कृतीच्या अंतर्गत बारा ते पंधरा तारखेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे आणि अ, महाना नाट्यसंमेलन जे आहे त्याच्यामार्फतही चार दिवस अनेक वेगवेगळे नाटकं या ठिकाणी लातूरकरांना बघायला मिळणार आहे. महासंस्कृतीची बारा बारा तारखेला जी दिंडी निघणार आहे अ, ती अतिशय सुंदर, म्हणजे सगळ्या शंभर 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 अशा गोष्टींचं, जसं शंभर हलग्या, शंभर ढोल ताशे, शंभर गुगळ, शंभर धनगरी ढोल, असं लोकांना, लातूरकरांना, विशेषतः युवा पिढीला जी संस्कृतीचे अनेक वेगवेगळे अंग आहेत ते त्या ठिकाणी त्या दिंडीतून बघायला मिळतील. आणि याच प्रकारे अनेक नवीन आर्टिस्ट या ठिकाणी परफॉर्मन्स देतीलच, परंतु स्थानिक जे लोककलाकार आहेत त्यांनासुद्धा या चार दिवसामध्ये अनेक त्यांच्या परफॉर्मन्स चांगल्या प्रकारे करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त होणार आहे. माझी लातूरकरांना नम्र विनंती आणि आवाहन राहील की या चार दिवसाची पर्वणी आणि अं, आपण त्या ठिकाणी येऊन अ, त्या ठिकाणी आनंद त्या ठिकाणी अ, म्हणजे त्यांनी घ्यावा. आणि फूड स्टॉलसुद्धा आहे, एक्झिबिशन आहे. शिवराज्याभिषेक नुकताच याच्या पुढचा जो इव्हेंट आहे त्याच्या दृष्टीने सुद्धा अनेक वेगवेगळे देखावे त्या ठिकाणी आहेत. वाचनाची चळवळ वृद्धिंगत व्हावी म्हणून ती सुद्धा आपण त्या ठिकाणी स्टॉल करणार आहेत. अ, बचत गटाचे काही स्टॉल्स आहेत. तर असे नानाविध अ, त्या ठिकाणी उपक्रम आम्ही घेऊन येत आहोत. अ, महासंस्कृती आणि महानाट्याचा शंभरावा प्रयोग. नमस्कार.